Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन आय सी स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.
रामभाऊने अर्ज भरलेला आहे, आपण देखील तिथे उपस्थित होतात. काय सांगाल, काय अपेक्षा आहेत त्याबाबत?
सोलापूरमधल्या जनतेने आपल्या भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांना आशीर्वाद इथे दिलेला आहे आणि आज भारतीय जनता पार्टीने अत्यंत सामान्य तळागाळातून आलेल्या एका सामान्य कार्यकर्त्याला एक तिकीट देऊन हे पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी ही जनतेची पार्टी आहे. त्यामुळे जनतेचा आशीर्वाद भाऊंच्या सोबत कायम राहील.
हे, अ, खरं तर अ, अनेक टीका टिप्पणी जी आहे ती होताना पाहायला मिळते. अगदी सोलापुरातल्या लोकसभा मतदारसंघामध्ये तर होतेच, पण अकलूजमधून देखील किंवा माढा मतदारसंघातून पण टीका होते भाऊंवरती. काय उत्तर असेल त्या दोन्ही?
बघा, कोणाला काय बोलायचं हे त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे. मी एकच येथे सांगू इच्छिते की यांनी आमदार असताना माळशिरसमध्ये गोरगरीब जनतेसाठी प्रामाणिकपणे मनापासून काम केलेलं आहे. येथे जनता दरबार भरवलेला आहे. आपला हक्काचा एक लोकप्रतिनिधी आहे अशी जनसामान्यांमध्ये भावना आहे आणि सोलापूरमधूनही आता सगळ्या जणांचा एक चांगला प्रतिसाद मिळतोय. आपलाच विकास होणार आहे अशी सगळ्यांना खात्री आहे.
एका रात्रीत तुम्हाला बीडला पाठवू अशा पद्धतीने जेव्हा म्हटलं जातं, त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने बघता, काय वाटतं त्यावेळेस?
मी तेच म्हटलं की पुन्हा एकदा सांगते की कोणाला काय बोलायचं हे त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे, परंतु आपण राजकारणात लोकांचा विकास करण्यासाठी, लोकांच्या हक्कासाठी आलेले आहे आणि कायम आपण तेच करत राहू.